निलंगा शहरात समतानायक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती प्रतिमा पूजन, ध्वजारोहण, मोटारसायकल रॅली यासह विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 8 वाजता महात्मा बसवेश्वर वाचनालय, बसवसृष्टी निलंगा येथे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या शुभहस्ते महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन आणि षटस्थल ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणे पाटील मॅडम, लातूर जिल्हा मजूर संस्थेचे संचालक, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विनोद आर्य, शिवाजी रेशमे गुरुजी, भाजपा शहराध्यक्ष रवी फुलारी, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, माजी उपनगराध्यक्ष मनोज कोळ्ळे, संगत बसव स्वामी विरक्त मठाचे अध्यक्ष अमोल आर्य, बसव जयंती उत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष सोमनाथ आगरे, सचिव राजकुमार चिकराळे, इंजिनियर MK Kasture, Yuvraj Birajdar, Prakash Shetkar, Shankar Bhurke, Prashant Sorde, Virbhadra Agre, Shrishail Birajdar, Buddhivant Mule, doctor Vikram Kudumbale, Rajkumar Nila, Shivprasad Mule, Ratneshwar Gatate, Navnath Kudumbale, Shivkumar Rukare यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मोटारसायकल रॅलीचे शुभारंभ करण्यात आला. मोटारसायकल रॅली शहरातून बसवेश्वर नगर येथून सुरू होऊन जिजाऊ चौक, दाबका वेस, संगन बसव स्वामी विरक्त मठ, बसवेश्वर मंदिर पेठ, जुने पोलीस ठाणे, महारुद्र चौक, बसवेश्वर चौक, आनंदमुनी चौक, शिवाजी चौक मार्गे ST आगार निलंगा येथे मोटारसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. दरम्यान महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीच्या वतीने शहरातील महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बसवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगन बसव मठ निलंगा येथे मठाधिपती संगन बसव स्वामी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण, बसवेश्वर प्रतिमा पूजन करण्यात आले. बसवेश्वर मंदिर पेठ येथे अनुभव मंडप महिलांच्या वतीने इष्टलिंग पूजा करून बसव जयंती साजरी करण्यात आली. बसवेश्वर चौक येथे प्रशांत सोरडे, सोमनाथ धर्मशेट्टी, महेश शेटकार, गुंडप्पा मंठाळे, अशोक शेटकार, बसवराज राजुरे, राजेंद्र सोरडे यांच्या उपस्थितीत बसवेश्वर चौकाच्या फलकाचे अनावरण, पूजा अर्चना करून बसव जयंती साजरी करण्यात आली. निलंगा वकील मंडळाच्या वतीने वकील कक्षात महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. ST आगार निलंगा येथे आगार प्रमुख अनिल बिडवे यांच्या उपस्थितीत बसव जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी वचन साहित्याचे अभ्यासक आणि डॉक्टर मन्मथ गताडे यांनी जागतिक कामगार दिन आणि महात्मा बसवेश्वरांचे विचार यांचे महत्त्व प्रतिपादन केले. निलंगा ST आगारात प्रवासी आणि भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी मच्छिंद्र कोळी, ऋषी जगदाळे, संतोष बिडवे, संदीप शेटकार, राजू बिराजदार, दयानंद मंदाडे, सुरेश पेद्दे, प्रमोद जीवने तोंडारे, अनिल बिराजदार, बसवराज स्वामी, नागेश कुमठेकर, अजित बिराजदार, विश्वनाथ ठमके, किरण पाटील, नागाशंकर यांच्यासह ST कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिज्युअल्स 2, फोटोज 14.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.